आज हम सत्यशोधक भाऊसाहेब माने कृषि गौरव पुरस्कार समारंभ में पहुंचे हैं और यहाँ पर सभी सम्मानित हस्तियों का कृषि गौरव कर कर उनका सम्मान किया गया. माननीय श्री विजयराव माने साहेब और बाकी उनकी टीम की तरफ से सबका कृषि गौरव में सम्मान किया गया. आपको
भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. स्वर्गीय भाऊसाहेब माने यांच्या स्मृती दिवसानिमित्त भाऊसाहेबांना स्मरण करतो. व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझे गुरु, वनविद्या महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक असताना ज्यांना प्रोफेसर टायगर असे आम्ही विद्यार्थी अवस्थेत म्हणत होतो, असे डॉक्टर मुकेवार सर, ज्येष्ठ शास्त्रज्ञ, नागपूर. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय महेंद्रजी ढवळे, उपसंचालक.
ज्या कर्तबगार लोकनेत्यांचा स्मृतिदिन आहे, त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं राज्यस्तरीय कृषी गौरव सोहळ्याचं आयोजन या कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित नितीनजी माहेश्वरी, कार्याध्यक्ष, सत्यशोधक शेतकरी संघ यांचं स्वागत प्रवीण सूर्यवंशी सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय श्री धुळधुळे साहेब, चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. आपण मागील 18 वर्षापासून सकाळ वृत्तपत्र समूहात पूर्णवेळ पत्रकारिता करून आशिया खंडातील पहिले कृषी दैनिक असलेल्या ॲग्रोनला पश्चिम विदर्भाचे प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहात. शेती ही काळानुरूप बदलत आहे याचे वास्तविक प्रतिबिंब आपल्या बातम्यांमध्ये सातत्यानं उमटते. शेती क्षेत्राशी निगडीत नवनवीन संशोधन, पीक वाण, यंत्रतंत्र, कृषी अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान करावा. धवल क्रांती या भारतातील दुग्ध क्षेत्रातील महत्त्वाच्या योजनेच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय हा भारतातील सर्वात मोठा स्वयंशाश्वत ग्रामीण रोजगार निर्माण करणारा व्यवसाय बनला. गजाननजी, आपण शेती व्यवसाय करत असताना स्वतःच्या अनुभवाने दुग्ध व्यवसायात प्रगती करणारे होतकरू युवा शेतकरी आहात. आपण दररोज 110 लिटर दूध उत्पादित करून 2,70,000 रुपयाचे मासिक उत्पन्न मिळवित आहात. यामुळे दूध उत्पादनात नावलौकिक मिळवले आहे. त्याचबरोबर आपण अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय डॉक्टर शरदजी निंबाळकर साहेब यांचं स्वागत डॉक्टर विजयराव माने साहेब, चेअरमन, कृषी महाविद्यालय उमरखेड या ठिकाणी करीत आहेत. दुग्ध प्रक्रिया उद्योजक आहात. परिसरातील शेतकऱ्यांकडून 6000 लिटर दूध खरेदी करता. यावर प्रक्रिया करून 200 ते 300 किलो पनीर, साधारण 150 किलो खवा तसेच विविध पदार्थ आपल्याकडे बनविले जातात. 1000 ते 1200 लिटर दही, 400 किलो लोणी तसेच प्रक्रिया करून तूप, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी व बंगाली मिठाई इत्यादी पदार्थ बनवून विक्री केल्या जातात. या प्रक्रिया उद्योगात आपण 5 ते 8 लाखाची उलाढाल करीत असून परिसरातील शेतकरी, बेरोजगार युवा पिढीच्या हाताला काम मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. स्वतः व परिसरातील शेतकरी आपण रमला नाही. आपल्या शेतीकडे वळून नियमित भाजीपाला उत्पादन करून स्वतःच विक्री व्यवस्था उभारून स्वतःची आर्थिक परिस्थिती उंचावली आहे. खरीप, रब्बी, उन्हाळी हंगामात वातावरणानुसार भाजीची निवड करून मागणीप्रमाणे विविध प्रकारच्या भाज्यांचे प्रत्येकी 5 ते 10 गुंठे क्षेत्र लागवड करून आपण महिन्याला 70 ते 80 हजार रुपयाचा भाजीपाला बाजार समितीमध्ये विक्रीसाठी पाठवता. त्यामुळे दररोज काम दररोज पैसा हे तंत्र असल्यामुळे यातून आपली आर्थिक उन्नती झाली आहे. हे आपले कार्य अनुकरणीय आहे. यास्तव आपणास भाऊसाहेब माने राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्काराने त्यांनी विचारपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारावा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर शरदजी निंबाळकर साहेब, माजी कुलगुरू, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांना विनंती करतो की आपण हा सन्मान या ठिकाणी करावा. जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा चातारी येथे 15 गुंठे क्षेत्रावरील परसबागेत पालक, कोथिंबीर, शेपू, मेथी या पालेभाज्या, कढीपत्ता, हळद, मसालावर्गीय पीक, मुळा, कांदा, लसूण, बीटरूट यासारखे कंदवर्गीय, वांगे, टोमॅटो, दुधी भोपळा, मिरची, काकडी हे फळवर्गीय, पानगोबी, फुलगोबी हे कोबीवर्गीय, तुरीसारखे दालवर्गीय तर फळझाडासारखे पेरू, लिंबू, सीताफळ यांचेबरोबर धार्मिक वृक्ष व वनीकरण वृक्षापैकी बेल, शेवगा, लिंब, निलगिरी, सागवान, बदाम, सिसम, वड, उंबर यासह अनेक वृक्ष आहेत. हा सर्व भाजीपाला कोणतेही रासायनिक खत व कीटकनाशकाचा वापर न करता शाळेतील पालापाचोळ्यापासून तयार केलेल्या सेंद्रिय पद्धतीचा वापर करून पोषण आहारामध्ये भाजीपाल्याचा दैनंदिन उपयोग केला जातो. सकस आहारासोबत विद्यार्थ्यांना भाजीपाला उत्पादनाचे प्राथमिक शिक्षण मिळत असल्याने विद्यार्थ्यांच्या शेतीविषयक ज्ञानात भर पडत आहे. यामध्ये शाळा सुधार समिती सहकार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग आणि शालेय पोषण आहार स्वयंपाकी श्री कुंबलवाडजी यांचा परसबाग फुलविण्यासाठी असलेला सिंहाचा वाटा यामुळेच असे नाविन्यपूर्ण कौतुकास्पद कार्य होत आहे. या उल्लेखनीय व इतरांसाठी अनुकरणीय कार्याबद्दल आपणास भाऊसाहेब माने राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्काराने या ठिकाणी गौरविण्यात येत आहे. सर्व सर्वांचा 10 गुंठे क्षेत्रावर बांधकाम करून तळघरात 300 गावरान कोंबड्या ठेवून एक कोंबडी 300 रुपयेच्या प्रमाणे उत्पादित कोंबड्याची दरवर्षी 3 टप्प्यात विक्री करून चांगला नफा आपण या व्यवसायातून मिळवित आहात. त्याचबरोबर वरील मजल्यावर सरस्वती गोट फार्म सुरू करून त्याचे योग्य नियोजन करीत ज्या बकरीचे वजन 100 ते 200 ग्रॅम. मागील 28 वर्षापासून स्वतःच्या शेतामध्ये 15,000 सागवान, 10,000 निलगिरी, 2,000 बोर, 1,000 लिंबू, 1,000 सीताफळ तसेच आवळे, आंबा या वृक्ष पिकांची लागवड केली असून त्या अनुषंगाने शासनाने आपणास उद्यान पंडित उपाधी देऊन सन्मानित केले आहे. यानंतर 50 एकर क्षेत्रावर 18 प्रकारच्या बांबूच्या प्रजातीची त्यामध्ये 32,000 झाडांची लागवड करून मानवनिर्मित वनराई जंगल तयार करून पर्यावरण रक्षणासह आर्थिक उन्नती साधली आहे. तसेच आजपर्यंत 5 लाख रोपे शेतकऱ्यांना मोफत देऊन इतर शेतकऱ्यांच्या 172 एकर क्षेत्रावर बांबू लागवडीचे महत्त्वपूर्ण काम आपण केलेले आहे. आपण वनराईतील पाला पाचोळ्यापासून दर्जेदार कंपोस्ट खताची निर्मिती करता. या सर्व बाबीचे अवलोकन केले असता आपण वृक्षसंवर्धन, पर्यावरणाचे रक्षण करीत आर्थिक समृद्धीची कास धरली आहे. आपल्या या अतुलनीय कार्यासाठी भाऊसाहेब माने राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्काराने आपणास या ठिकाणी सन्मानित करण्यात.